बापाने ह्याला धक्का मारून बाहेर काढला.
अधिकार
कोण काढलं?
त्यानं म्हणलं जबान.
उपजीविकेसाठी देत आहे पैसे गव्हर्नमेंट, तुम्ही त्याच्यावर काहीतरी पर्याय. क्रॉप लोन घेतलं म्हणून तुम्ही त्यांचे श्रावणबाळ योजनेचे पैसे बंद कराल, हे योग्य नाही.
तुम्हाला भेटून जाते आता, काळजी करू नका तुम्ही. अरे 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 बाबाजी, भाऊ.
तरी बँकेचं पहिले करा आमचं गरीब माणसाचं. तिथं आमची कदर नाही बँकेमध्ये. आमचे स्वतःचे पैसे राहून बी नाही, एक वेळ पैसे देत नाही ते लोक. लिंक केला.
तुमचं प्रगती काहीच नाही.
हा सर, बरोबर.
यांच्यापर्यंत ते पोहोचलं नाही, त्यांना नॉलेज नाही. इथं काय आहे, अधिकाऱ्यांचीच राज्य चालू आहे.
हा सर, बरोबर.
इथं कुठला आमदार लक्ष देत नाही, खासदार लक्ष देत नाही,
हा.
हा सर.
लोकप्रतिनिधी नावाचा विषयच नाही राहिला इथं.
हा, नाही सर.
नाही नाही ते बरोबर आहे.
म्हणून या लोकांचं म, दुर्लक्ष आहे.
दुसरी गोष्ट कसं आहे,
बरं, यांचा जर कोणी वाली नसल तर प्रशासनानं समजून घ्यायला पाहिजे. तुम्ही जर मुख्य पदावर असाल ना, तुम्ही जर यांच्यासोबत चुकीचं वागत असाल किंवा चुकीचं बोलत असाल, तुम्हाला कस्टमरशी चांगलं बोलावं हे शिक्षण मिळते ना.
हा,
मग हे म्हणत ह्या बाबा सांगत आहे का तुम्ही त्याला बाहेर काढलं
आता आम्ही आम्ही कसं
सर, मला
धक्के मारून?
मी काढलं का विचारतो त्यांना.
फोन स्विच ऑफ आहे आता लावतो.
तुम्ही चांगलं काढा
बोलल्याची गोष्ट
तुम्ही
याला बाहेर काढा.
स्विच ऑफ आहे
चांगले, तुम्ही चांगले.
अहो,
इथून म्हणजे
माझ्या रेकॉर्डिंग आहे सर.
काका
डेंगळं खाऊ नको, बाहेर निघ, पहिलं बाहेर निघ म्हणल्या ना. त्याने मला म्हणले बाबा जा आधी लोन माग,
काका, मी तुम्हाला कधी इथून बाहेर काढलं?
पासबुकची एंट्री मारून
थांबा थांबा, कसं बोललो सर, बोलायचं.
आधी लोन माग आणि मग पैसे घे.
पाल
या गावच्या सरपंचाने सुद्धा सांगले, अरे म्हातारी बिमार आहे, हा हे पैसा ह्याच्यात काढण्यात जमत नाही, शेतीचा आहे तर
काढलेले नाहीये काका.
होल्ड केले आहे तुम्हाला भेटू.
सात बारा.
तुम्ही या जेवढे लोक आहे आपले कस्टमर, यांच्यासोबतचा व्यवहार चांगला ठेवा. तुमची तक्रार आली म्हणून मी इथं आलो, समजलं ना?
सर, हे जी बरोबर नाही.
तुम्ही जर यांच्याशी वागणूक बरोबर तुमच्या घरून होते का आम्ही भरलेल्या टॅक्सच्या पैशातून होते?
बरोबर आहे ना?
बरोबर ना? तुम्ही सेवक आहे ना, तर सेवकांना सेवकासारखं राहायचं. आपली जर भाषा अभद्र किंवा हेडसाडवाली राहिली तर ते योग्य नाही. प्रिंटिंग मशीन खराब आहे हा आपल्या बँकेचा प्रॉब्लेम आहे का लोकांचा प्रॉब्लेम आहे?
नाही, बँकेचा प्रॉब्लेम.
मग आज एवढं चंद्रावर पोहोचलं ना तुला प्रिंटिंग मशीन दोन महिन्यापासून सु- जर दुरुस्त होत
दहा.
दादा, मी स्वतः नाही का त्याला मेल टाकलेला आहे, तुम्हाला दाखवतोय वाटल्यास, पण अजून इंजिनियर आलेला नाहीये.
नसल. नाही, पण तो आमचा प्रॉब्लेमच नाही आहे, तो आमचा प्रॉब्लेमच नाही आहे. हे ठेवा, कुठे गेले? बरोबर, हे ठेवायचं.
पर्याय सांगितलंय सर.
उपजीविकेसाठी देत आहे पैसे गव्हर्नमेंट, तुम्ही त्याच्यावर काहीतरी पर्याय.
हॅलो, बँकेम सुरू बँकेम
क्रॉप लोन घेतलं म्हणून तुम्ही त्यांचे श्रावणबाळ योजनेचे पैसे बंद कराल, हे योग्य नाही.
मेल डबल कर.
हे बंद करता येईल तुम्हाला.
हे होल्ड काढण्याचा पॉवर हा त्या संबंधित याचा आहे. तुम्ही होल्ड काढू ना,
ते आहे का सर?
यांनाच आहे ना.
अशा केसेस मध्ये होल्ड काढता येते.
ते आता इथल्या आमच्या फक्त एका ब्रँच नाही.
कोणत्या लेवलवर काढायचा आहे तुम्हाला होल्ड?
हा, तर ते वरून हेड ऑफिस कडून त्याची परमिशन घेऊन त्यांना
तर कोण तुम्ही पाठवलं का? हे श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी असल्यामुळे हे अकाउंट आपल्याला होल्ड करता येत नाही, ते लाभापासून वंचित आहे, असं पत्र पाठवलं का तुम्ही हेड ऑफिसला?
नाही का, मी त्यांना तेही सांगितलं की तुम्ही म्हटलं तसं अप्लिकेशन मी वर पाठवतो.
हा? दे अप्लिकेशन, दे, दे कागद, कागद दे.
कागद द्या.
म्हणजे यायचं कोणी ऐकायचंच नाही का? आपण शिक्षण, तुम्ही शिक्षण घेतलं ना, तुम्हाला समजते ना, तुम्ही मार्ग देऊ शकता, मग तुम्ही त्यांना मार्ग द्यायला पाहिजे नव्हता.
त्याला दिला ना, म्हटलं मुलाला घेऊन या, तुमचं खातं.
हा? मुलगा मुलांना त्याला मारझोड करून पाठवलं म्हणून तो बिचारा असा आला चला. निराधार आहे की श्रावणबाळ आहे?
माणूस म्हणून तुम्ही त्याला जिथं केलं. हा, पण मला एवढं का तर आज म्हातारी माझी बेमार चंद्रपूरले शेडे शेडे दवाखान्यात.
हे बघा तात्या, पैसे काढून तुम्ही दिले ना.
अहो, लोकांकडून ऐंशी रुपये ऐंशी हजार रुपये उचलून म्हातारीले नीट करून एक महिन्यामध्ये मी आणलो. एवढं त्याच्या पाया पडलो तरी त्याला दयामा येत नाही.
बरं. आजोबा, तुमचं आता वय किती आहे?
ऐंशी.
न्यायचे भेटत्या.
ऐंशी.